दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी स्वारगेट बसस्थानकावर सकाळी साडेपाचच्या सुमारास एका तरुणीवर बलात्कार झाला. ही घटना अतिशय निंदनीय आहे. स्वारगेट बसस्थानक हे एक सार्वजनिक ठिकाण आहे. या ठिकाणी सतत लोकांची वर्दळ असते. पुण्यात अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येतात. अशा गोष्टींमुळे त्यांच्या सुरक्षेवरती मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या घटनेचा विरोधात आज सगळीकडे तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त केला जात आहे. यावेळी माननीय डी सी पी बोलताना म्हणाले की, अशी घटना या परिसरात घडणे हे अत्यंत निंदनीय आहे. यावेळी प्रशासन कार्यरत आहेत. या घटनेमुळे विद्यार्थिनींच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई
कालच्या घटनेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
करीतही आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले.
कालचे जे आहे ती तरुणी सव्वीस वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती.
गेल्या काळात पुणे शहरात अशा अनेक घटना समोर येत आहेत. वाडिया महाविद्यालय प्रकरण असो किंवा कोयत्याने केलेला हल्ला असो, रोज उठून पुणे शहरात महिला सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे.
तर तिथं हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं.
या घटनांवर कुठेतरी आवर हवा.
तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला.
प्रशासन असे विषय हाताळण्यात कुठे कमी पडत आहेत का, असे मत सध्या
मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय.
जनतेला वाटत आहे. तरी प्रशासनाने यावर लवकरात लवकर कारवाई करणे गरजेचे आहे.
बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यांना सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोक झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोक आहेत त्याच्यामध्ये.
धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
असं गोड बोलून त्यांना ती त्याच्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली. परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. सीसीटीव्ही फुटेज मधून आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास आठ टीम आमच्या आता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय.
बस स्टँडची सिक्युरिटी आहे, त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. दोन महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.
काल ही घटना खरं म्हणजे पहाटे घडली आहे, पण तिथे कुठेही याची वाच्यता झालेली नव्हती. ते आजच आम्हाला थोड्या वेळापूर्वीपर्यंत समजलं आणि आम्ही तुमच्याशी संवाद साधलाय. याबद्दल काय म्हणजे आज आता ही जी घटना जर त्या मुलीच्या बॉयफ्रेंड कडनं जर इथपर्यंत समजली नसती तर कदाचित ती गहाळही झाली असती. म्हणजे याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
घाय तर शंभर टक्के होण्याचा प्रश्न नाही येत मॅडम, कारण याच्यामध्ये कंप्लेंट दाखल झालेली आहे, त्याच्यावर तपास चालू आहे, पोलीस त्याच्यावर का- कार्य करत आहेत. त्यामुळे ती तिचं कॉग्निझन्स कमी झालं असतं असं शंभर टक्के नव्हतं मॅडम. परंतु कसं असतं की काही वेळेला मुलींचा पण विचार करावा लागतो. तिच्या घरच्यांचंही हे म्हणणं होतं की आमची मुलगी अनमॅरिड आहे, त्यामुळे ही गोष्ट कुठं कळली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही स्वतःहून तर पत्रकारांना ह्या गोष्टी सांगू शकत नाही.
तर, या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर बलात्कार झाला त्यांची तब्येत कशी आहे?
ती ती व्यवस्थित आहे फिजिकली आणि मेंटली पण ती कूल आहे. मी स्वतः तिच्याशी बोललेले आहेत. आमच्या ऑफिसर, लेडीज ऑफिसर स्टाफ त्यांच्या कंटिन्युअस बरोबर आहे. त्यांचे स्वतःचे घरचे लोकही त्यांच्या बरोबर आहेत.